नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता गरमी चालू झालेली आहे, उन्हाचा तडाखा चांगला पडलेला आहे, तर आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी आज आपण बनवतोय दह्याचा मठ्ठा. तर चला आपण बघून घेऊया काय काय घेतलंय आपण मठ्ठा बनवायला. तर मठ्ठा बनवायला काय जास्त साहित्य नाही लागत. मी इथं अर्धा लिटर दही घेतलंय आणि हे बघा एवढा अद्रक घेतलंय मी आणि दोन मिरच्या आणि एक चमचा जिरं घेतलेत. तर हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे आणि मीठ. ह्याच्यावरती आपल्याला काही साहित्य नाही लागत, हे आपल्याला आता कुटून घ्यायचं आहे. आणि हे दही आहे ना ते या रवीनी असं आपल्याला घोटून पातळ करायचं आहे. आता हे आपलं कुटून झालं आहे जिरं, अद्रक आणि मिरची, ते आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि हे आता दही आहे ना ते आपल्याला हे रवीने असं करून मोडून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपलं दही ह्याच्या सगळे गाठे होते तेवढं मोडून काढल्यात. आता आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि किती आपल्याला पाहिजे मठ्ठा तेवढा आपण करून घ्यायचा. आणि हे वाटून घेतलेले ते पण मी गाळून घेतले. हे बघा, आता ह्याचं हे उरलेलं आहे ना ते आपण जरी वाटणामध्ये वाटले तरी चालेल, हे टाकून नाही द्यायचं. ह्याच्यात काही जिरं, अद्रक आणि मिरची आहे ना, हे आता असंच ठेवते. आणि हे आता आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊ आणि पाणी टाकू. आणि मी थंडच पाणी घेतले फ्रीजमधलं, ते टाकून घेते ह्याच्यामध्ये. आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर इथं मी काळं मीठ वापरते, ह्याने टेस्ट चांगली येते मठ्ठ्याला. अर्धा चमचा घेतला आहे मी काळं मीठ. परत आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे अजून घट्ट आहे, हे बघा, थोडं पाणी ओतते मी आणि थंडगार मठ्ठा आपला तयार करते. तर हा बघा इतकं एवढा मी पातळ ठेवलेला आहे. हा बघा, आता वरती आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. तर इथं आपला उन्हाळा स्पेशल थंडगार मठ्ठा तयार झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करा घरी, गरमीतून सगळ्यांना असा मठ्ठा बनवून द्या. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.